आज आपण गणपतीच्या प्रसादासाठी मोकळी डाळ बनवतो आहे. बघू शकता किती सुंदर दिसते, एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. गणपती विसर्जनाला मोकळ्या डाळीचा प्रसाद केला जातो आणि ही रेसिपी एकदम पारंपरिक रेसिपी आहे. लहानपणी सार्वजनिक गणपतीच्या वेळेस ही डाळ द्रोणमधनं वाटल्या जायची, खूप आवडीने मुलं खायची. तीच रेसिपी आता मी तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि ही रेसिपी झटपट होते आणि ही करायची सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. माझ्या चॅनलवर खूप साऱ्या रेसिपीज टाकलेल्या आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. गणपतीच्या प्रसादासाठी आपण मोकळी डाळ बनवतोय. त्याच्यासाठी आपण एक वाटीभर चण्याची डाळ घेतलेली आहे, तिला निवडून घेऊन स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि तिला पाच सहा तास आपण भिजवून घेतलं आहे. बघू शकता किती छान भिजलेली आहे. तर नारळ आपण खवून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, अद्रक किसलेला आहे आणि हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण दोन टेबलस्पून तेल टाकून घेतो आहे. तेल हलकंसं आता आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये हाफ अ टीस्पून आपण मोहरी टाकली आहे, हाफ अ टीस्पून जिरं टाकून घेतलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या आहेत त्या बारीक चिरून त्या टाकून घेतो आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये आता अर्धा टीस्पून आपण किसलेलं अद्रक टाकून घेतो आहे. खूप छान टेस्ट येते अद्रकची. सात आठ क कढीपत्त्याची पानं आहे ती तोडून टाकून घेतलेली आपण. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे आणि या फोडणीला आपण व्यवस्थित शिजवून घेतो आहे. मिरची कढीपत्ता छान शिजलं पाहिजे. वन फोर टीस्पून आपण हिंग टाकून घेतलेलं आहे आणि हिंग छान फोडणीसोबत शिजवून घेतो आहे. वन टीस्पून आपण हल्दी पावडर टाकलेलं आहे आणि त्याला आता व्यवस्थित फोडणीसोबत मिक्स करून छान शिजवून घेतो आहे. आता आपली फोडणी तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण जी डाळ घे भिजवलेली आहे चण्याची डाळ एक कप, ती टाकून घेतो आहे सगळी. गॅसची फ्लेम आपण कमीच ठेवलेली आहे आणि या डाळीला आता आपण व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स करून घेतो आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घेतो आहे. इथे मी वन अँड हाफ टीस्पून मीठ टाकून घेतलेलं आहे. मिठाला आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. वन टीस्पून आपण धने पावडर टाकून घेतो आहे आणि धने पावडरलाही व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आपण. महत्त्वाची टीप आहे की चण्याची डाळ जर पाच सहा तास छान भिजलेली असेल तर मोकळी डाळ खूप छान होते, व्यवस्थित शिजते. आणि आता आपण त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेतो आहे. साधारण एक ते दीड कप टाकतो आहे, म्हणजे आपली डाळ व्यवस्थित शिजेल.
आता आपण ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे आणि झाकण ठेवून दहा ते बारा मिनटं त्याला कमी गॅसवर शिजवून घेतो आहे. मध्ये मध्ये परतवत राहायचं म्हणजे डाळ खाली लागायला नको. आता दहा मिनटं झालेले आहे, आपण झाकण उघडून बघतो आहे आपली डाळ किती शिजली आहे ते. बघू शकता किती छान शिजलेली आहे डाळ. आता आपण चेक करून घेतो आहे की आपली डाळ खरंच छान शिजली आहे का. त्याच्याकरता आपण दोन चार दाणे घेतलेले आहे आणि त्या दाण्यांना आपण दाबून बघतो आहे. इझिली दबल्या जात असेल तर आपली चण्याची डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपली डाळ छान शिजलेली आहे. डाळ शिजल्यानंतरच लिंबाचा रस टाकायचा. हा एक टेबलस्पून लिंबाचा रस आहे आणि आता त्याच्यामध्ये हाफ अ टीस्पून साखर टाकतो आहे. फ्रेश ओलं खोबरं आहे ते चार पाच टेबलस्पून आपण टाकून घेतो आहे. याच्याने खूप छान टेस्ट येते आपल्या मोकळ्या डाळीला. त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून आपण कोथिंबीर टाकून घेतो आहे बारीक चिरून आणि त्याला आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. आता शिजलेल्या डाळीमध्ये बऱ्यापैकी पाणी आहे, आपल्याला एवढं पाणी नको आहे, तेव्हा आपण गॅसची फ्लेम जोरात करून उ-, उरलेलं पाणी आटवून घेणार आहे. पण पूर्ण पाणी आटवायचं नाही, एकदम कोरडं करायचं नाही, थोडं मॉइस्ट ठेवायचं. नंतर जेव्हा आपण प्रसाद वाटू तेव्हा डाळ खूपच जास्त कोरडी वाटायला लागते, थोडं पाणी ठेवायचं. बघू शकता एवढं पाणी आपण ठेवलेलं आहे, बाकीचं पाणी आपण आटवून घेतले. एवढं पाणी असणं गरजेचं आहे. आता आपण गॅस बंद करून घेतलेलं आहे. थोडंसं कोथिंबीर टाकलेलं आहे आणि खोबरं टाकून त्याला गार्निश करून घेतलेलं आहे आणि आपली मोकळी डाळ तयार झालेली आहे. आता याचं प्लेटिंग करून घेतो आहे. आता आपण प्लेटिंग करून घेतलेलं आहे, त्याच्यावर खोबरं आणि कोथिंबीरने आपण त्याला गार्निश करून घेतलेले आहे आणि आता आपली ही मोकळी डाळ गणपतीच्या प्रसादासाठी तयार झालेली आहे. ही डाळ फारच टेस्टी लागते आणि झटपट होते. ही तुम्ही नक्की घरी करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कळवायला विसरू नका. कॉमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.